5 कॉमन मिस्टेक्स लोक औषध घेताना करतात. नमस्कार मित्रांनो, माझ्या आरोग्य सेवा गावातून यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे 5 अशा चुका जी बहुतेक लोक औषध घेताना करतात. चला तर सुरुवात करूया. पहिली चूक, औषधाच्या डोसची वेळ पाळत नाहीत. औषध हे वेळेवर घेतलं पाहिजे. अँटीबायोटिक्स असेल तर 8 किंवा 12 तासांनी घेणे गरजेचं असतं. दुसरी चूक करतात, डॉक्टर किंवा फार्मासिस्टला न विचारताच औषध बंद करणं. कधी कधी पेशंट थोडं बरं वाटल्यास औषध बंद करतात, पण हे चुकीचं आहे. तिसरी चूक करतात, औषध पाण्याऐवजी चहा, दूध किंवा कोल्ड्रिंकसोबत घेणं. हे काही औषधासाठी धोकादायक ठरू शकतं. चौथी चूक करतात, एकाच वेळी अनेक औषध एकत्र घेणं. सगळे औषधी एकदम न घेता डॉक्टर किंवा फार्मासिस्टचा सल्ला घेऊनच घ्यावे. पाचवी चूक, एक्सपायरी डेट चेक न करणं. औषध घेताना एक्सपायरी डेट बघणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हीही अशा चुका करू नका. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.